श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मी वेदमूर्ती प्रथमेश जोशी. माझ्या श्री स्वामी समर्थ ज्योतिष वास्तुशास्त्र या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण शारदीय नवरात्र उत्सवामध्ये सातव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवीची म्हणजेच माताश्री महाकाली कालरात्री यांची माहिती घेणार आहोत. आधी आपण त्यांच्या स्वरूपाची माहिती घेऊया. माता कालरात्रीचं स्वरूप अत्यंत भयानक आहे, पण त्या भक्तांसाठी अतिशय कल्याणकारी आहेत. त्यांचा रंग कोळशासारखा काळा आहे. त्यांचे केस विस्कटलेले आहेत. तोंडातून ज्वाळा बाहेर येत आहेत. तीन डोळ्यांतून तेज झळकत आहे. त्यांच्या हातात खड्ग म्हणजेच तलवार आहे आणि लोहकंटक म्हणजेच काठा आहे. त्या गाढवावर म्हणजेच गर्दमावरती आरूढ आहेत व राक्षसांचा वध करण्यासाठी सज्ज आहेत. आता आपण त्यांची थोडक्यात पुराणकथा ऐकूया. एकेकाळी त्रिलोकात दुष्ट राक्षसांचा अत्याचार वाढला होता. शुंभ आणि निशुंभ या दोन राक्षसांनी स्वर्गावर कब्जा केला आणि देवतांना हाकलून दिले. देवतांनी भगवान शंकर आणि भगवान विष्णूंच्या शरण जाऊन मदत मागितली. त्यावर आदिशक्ती प्रगट झाल्या आणि त्यांनी चंडमुंड, रक्तबीज, शुंभ निशुंभ या राक्षसांचा नाश करण्याचे वचन दिले. त्यावेळेला रक्तबीज हा राक्षस असा होता की त्याच्या रक्ताच्या एक थेंब जरी जमिनीवर पडला तरी त्यातून दुसरा राक्षस जन्म घेत असे. त्याला कुणी मारलं की तो अधिक वाढत असे. तेव्हा देवीने आपले कालरात्री रूप धारण केले, ज्यांचा रंग काळा, केस विस्कटलेले, तोंडातून ज्वाळा, डोळ्यांतून अग्नीचा प्रकाश, हातात खड्ग आणि लोहकंटक. देवी कालरात्रीने भयानक गर्जना केली आणि युद्धभूमी हादरली. ती ज्या दिशेने गेली तिथे सर्वथा अंधकार झाला. तिने आपल्या भयानक मुखाने रक्तबीजाचे सर्व रक्त पिऊन टाकले आणि त्याचा नाश केला. त्यामुळे तो पुन्हा जन्माला येऊ शकला नाही. अशा प्रकारे अद्भुत युद्धात कालरात्रीने सर्व दुष्टांचा म्हणजेच चंडमुंड, त्याचप्रमाणे शुंभ निशुंभ आणि रक्तबीज ह्या सर्व राक्षसांचा वध केला. माता कालरात्री हे महादुर्गेचं एक भीषण व कल्याणकारी रूप आहे. त्या अज्ञान, अंधार, भीती, काळ यांचा नाश करतात. त्या रात्र आणि काळावर नियंत्रण ठेवतात, म्हणून त्यांना कालरात्री म्हणतात. भक्तांच्या जीवनातील अंधकार, दुःख, संकट त्या नष्ट करतात. देवी भागवत पुराणात आणि मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्य या ग्रंथात त्याचं वर्णन आहे. त्यांच्या गर्जनेने पृथ्वी, आकाश, पाताळ हादरले आणि देवतांनी त्यांना जय म्हटले. माता कालरात्री आपल्याला शिकवतात की अंधार कितीही गडद असो, ज्ञान, श्रद्धा आणि भक्तीच्या तेजाने तो नष्ट होतो. त्यांच्या कृपेने शत्रूंचा नाश होतो, भीतीचा अंत होतो आणि मोक्षप्राप्ती होते.
अशा या माता कालरात्रीचा प्रिय असलेला मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे व ओम कालरात्र्यै नमः. देवी कालरात्रीला गूळ, चणे व खोबरे यांचा नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे माता कालरात्रीला प्रिय असलेला रंग निळा आहे. तिची दिशा पश्चिम आहे. तत्व आकाश आहे व फळ सर्व अडथळ्यांचा नाश व भयमुक्ती आहे. माता कालरात्रीचे स्मरण केल्याने सर्व अंधार नाहीसा होतो. त्या भक्ताला निर्भय करतात, काळावर विजय देतात. आपण सर्वजण मिळून कालरात्रीचे स्मरण करूया, त्यांची सेवा करूया व त्यांच्या फलप्राप्तीला आपण पात्र ठरूया. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ ज्योतिष वास्तुशास्त्र.